मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुझा ऑफिसचा टायमिंग माहीत आहे का, अकराचा आहे. तर आता ईश्वरी बोलते की हो सर, मला माहीत आहे, मी येते अकरा वाजता ऑफिसला. तेवढ्यात लावण्य पण तिथेच असते. आता लावण्य आणि अर्णव दोघे ऑफिसला बरोबर जाणार असतात, मामीसमोर बसलेले असतात. ईश्वरी ही आजीला बोलते की आजी चला येते मी, आता येईल मी निवांत वेळेत. तर आजी हो असं बोलतात. त्यानंतर आता मामी लगेच आपल्या मनाशी बोलते की ईश्वरी मॅडम, आता तुम्ही पुन्हा ह्या घरामध्ये कधीच येणार नाही याची मी काळजी घेणार आहे. तुला मी आता पुन्हा कधीच ह्या घरात येऊन देणार नाही आहे, असे पण ही मामी आता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी मामींना बोलते की चला मामी निघू का? वर मामींचं लक्षच नसतं. तर आता अविनाश बोलतो की अगं ती तुला काय म्हणतेस. त्यावेळेस इकडे ही ईश्वरीला मामी बोलते की आता मी काय तिला रस्त्यापर्यंत पोच करू का पार. पण ही मामी आता या अविनाशला बोलते. त्यावेळेस इकडे लावण्य आपल्या मनाशी बोलते की हिला शिक्षा द्यायला गेले की वेगळंच काहीतरी भलतंच घडतंय, हिचा बंदोबस्त मला करावाच लागणार आहे, असं गप्प बसून चालणार नाहीये, असं पण लावण्यही आपल्या मनाशी बोलते. इकडे राकेश या घराबाहेर असतो. राकेश बोलतो की हिने तर काल घराबाहेर डोळे उघडले होते आणि त्यावेळेस जर हिने मला ओळखलं असेल तर मग खूप मोठा प्रॉब्लेम पण होऊ शकतो, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी रिक्षामध्ये बसून तिथे येते आणि खाली उतरते. ईश्वरी राकेशला बोलते की राकेशजी, काल मी तुम्हाला कुठेतरी बघितलं हो, असे ईश्वरी जेव्हा ह्या राकेशला बोलते त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की अहो कालपासून मी तुम्हाला कुठे कुठे बघतोय, कुठे कुठे शोध घेतोय, परंतु कुठेच मला तुम्ही दिसेना तो. इतके काही बस स्टॉपवर मी तुम्हाला जाऊन शोधलं, कुठे कुठे शोधलं, काय सांगू तुम्हाला. आज खरोखर तुम्ही आज भेटल्या. अहो आत्या इतक्या भडकलेल्या आहेत तुमच्यावर, आत्या रात्रभर झोपलेल्या नाही, ते नमूसुद्धा झोपलेली नाही. आत्यांची आणि नमूची अवस्था मला बघवत नव्हती, काय करणार, असं पण राकेश आता या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो अंजली ताईने तर घरी फोन करून कळवलं होतं ना. तर राकेश बोलतो की कुठली अंजली ताई, आम्हाला नाही फोन आला हो कोणाचा, आम्हाला जर फोन आला असता तर आम्ही निवांत झोपलो असतो ना, आम्ही कशाला काळजी करत बसलो असतो, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो. चला आत्या खूप टेन्शनमध्ये आहे, चला पटकन घरी, असं पण राकेश ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी लगेच पटकन पुढे जाते. आता इकडे राकेश थोडासा श्वास टाकतो. अर्णव आणि लावण्य दोघे गाडीमध्ये बसण्यासाठी गाडीच्या जवळ येत असतात. त्यानंतर आता आकाश तेवढ्या तिथे येतो. आकाश बोलतो की जी काही ऑफिसमध्ये आग लागली होती त्याच्या काही सस्पेन्सेस क्रिएट झालेल्या आहेत, त्या बघाव्या लागतील. तर लावण्य लगेच बोलते की हे ज्याने कुणी घडवून आणलं आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. तर अर्णव बोलतो की मला माहीत आहे कुणाचं डाव आहे हा, कळेलच थोड्या वेळात.
त्यावेळेस इकडे लावण्य लगेच बोलते की कुणाचा? तर अर्णव बोलतो की कळेलच थोड्या वेळात, थांब, त्यासाठी आणखी इन्फॉर्मेशन काढावी लागणार आहे आकाश आपल्याला, असं पण अर्णव या आकाशला बोलतो. अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं, त्या मुलीची ड्युटी तर मी नाईटला नव्हती ठेवली, नेमकं कुणी ठेवली ही ड्युटी तेच काही कळेना मला, असं पण इकडे आता हा अर्णव या लावण्याला बोलतो. दुसरीकडे आता आत्या ही टेन्शनमध्ये बसलेली असते, तेवढ्यामध्ये आपली ही ईश्वरी तिथे जाते. आता इकडे ईश्वरी लगेच आत्याला आत्या असा आवाज देते. आता तर जयू आत्या खूप ईश्वरीकडे रागाने बघत राहते. आत्या ही उठते आणि ईश्वरी समोर जाऊन उभी राहते आणि बोलते की तुझी आत्या नाही ही, अगं तुझी जर आत्या असती ना तू लवकर घरी आली असती, असं पण आत्या ह्या ईश्वरीवर भडकत बोलत असते. तर नमू तिथेच असते, राकेश पण तिथेच असतो. राकेश बोलतो की अहो जाऊ द्या आत्या. त्यावेळेस इकडे ही आत्या बोलते की राकेशजी तुम्ही आमची खूप मदत केली त्याबद्दल सॉरी, परंतु तुम्ही थोडं शांत राहा, आता मला बघू दे हिच्याकडे. त्यावेळेस राकेश बोलतो की मी जातो, तुमचा थोडा घरगुती मॅटर आहे, परंतु तुम्ही ईश्वरीवर एवढं काही ओरडू नका, एवढं मी तुम्हाला सांगतो, असं पण आता राकेश या आत्याला बोलतो आणि तेथून जातो. त्यावेळेस इकडे आता नमूला आत्या दरवाजा बंद करून घेण्यासाठी सांगते. तर आता इकडे नमू लगेच दरवाजा बंद करते, राकेश लगेच तिथून जातो. इकडे आत्या ह्या ईश्वरीला बोलते की रात्रभर तू त्या बॉसच्या घरी काय करत होती, काय कामं होते ग तिथे एवढे? तर ईश्वरी बोलते की काम नाही अगं, मी गोडाऊनमध्ये कामासाठी गेले होते, तिथे अडकले होते. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की तुझा बॉस तुला गोडाऊनमध्ये घेऊन जातो? तर नमू आता आत्याकडे बघते. इकडे राकेश बाहेर सर्व ऐकत असतो. तर ईश्वरी लगेच बोलते की आत्या तसं काही नाही आहे. त्यावेळेस इकडे ही आत्या बोलते की त्याला गोडाऊन कमी पडलं मग त्याने तुला घरी नेलं का, असं पण आत्या ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की आत्या तू असं काही काय बोलतेस? तर आत्या लगेच बोलते की अगं एका व्हायरल व्हिडिओमुळे तू इंदोर सोडलं आणि इकडे आली तर इकडे पण तेच, असं पण इकडे ही आत्या या ईश्वरीवर भडकत बोलते. आता राकेश बोलतो की चला आता काही ही बाई आता नोकरी करून देणार नाही या मुलीला, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. तर आता आत्या बोलते की रोज काही ना काही नाटकं सुरू असतात तुझी, घरातून बाहेर पडायचं, खोटं कारण सांगायचं, आता आज काय बॉसनीच कोट घालायला दिला, उद्या काही नवीन ड्रेसच घातला, अगं कसलीही कारणं तुझी, एकावर एक कारणं खूप, असं पण आत्या आता या ईश्वरीला बोलते. आत्या इतकी काही भडकलेली असते, आत्या लगेच सनकन आपल्या बिचाऱ्या ईश्वरीच्या एक जोरात कानाखालीच ठेवून देते. आता इकडे ईश्वरी बिचारी आपली गालाला हात लावते आणि या आत्याकडे रागाने बघते. नमू बोलते की प्लीज आत्या मारू नको ईश्वरीला. राकेश तर खूप खुश होतो. त्यावेळेस इकडे आत्या बोलते की माझे दादा वहिनी तुला मुलगी मानतास म्हणून तू मला आत्या म्हणू शकते. आता ही आत्या खूपच भडकलेली असते. नमूला आणि ईश्वरीला काही समजत नाही की काय करावं. तर आत्या लगेच बोलते की माझ्या दादाने तुला इतकं काही जीव लावलं, परंतु तुझी किती बदनामी झाली तरी तुला काही फरक पडणार नाहीये, आमची बदनामी होते तुला काही फरक पडतो.
मी दादाला किती वेळा सांगितलं या अनाथ मुलीची जिम्मेदारी घेऊ नको, परंतु शेवटी त्याने ऐकलं नाही आणि तू शेवटी आमच्या घरात आली. परकं रक्त ते परकंच रक्त ना शेवटी, आणि सक्कं रक्त ते सक्कं रक्त. असंही आत्या जेव्हा या नमूला आणि ईश्वरीला बोलते ना त्यावेळेस ईश्वरी तोंडाला हात लावते आणि ईश्वरी खूप रडत असते. नमू ही ईश्वरीकडे बघत राहते. आत्या खूपच भडकलेली असते. आता नमू बोलते की अगं ईश्वरी बाळा रडू नको. तर इकडे आत्या बोलतात की रडू दे, अगं काय रडायचं ते रडू दे, एखाद्या अनाथाश्रमामध्ये गेली असती ना की इतके काय हिचे तिकडे हाल असते काही सांगायला नको, असं आत्याही आपल्या नमूला आणि ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी लगेच जोरात रूममध्ये पळत जाते. तर इकडे नमू बोलते की अगं ईशू असं नको करू. तर आत्या बोलते की बाद झालं, तिचा पगड तू करू नको, जाऊ दे कुठं जायचं तिकडे, अजिबात तिला समजायचा प्रयत्न करू नको, असं पण आत्याही नमूला बोलते. तर नमू बिचारी रडतच पुन्हा ईशूच्या पाठीमागे जाते. त्यानंतर राकेश तर बाहेर खूपच खुश होतो. राकेश लगेच बोलतो की अहो राकेशजी तुमचं एक काम तर झालंय, आता आत्या काही हिला नोकरी करून देणार नाहीये, आता बघा काय होतं ते, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आजी घरात बसलेली असते. अंजली आजीसाठी चहा घेऊन येते. तर इकडे अंजली आजीला बोलते की काय गं आजी कसला विचार करतेस? त्यावेळेस आजी लगेच बोलते की अगं आपल्या चिंटूचा आत्तापर्यंत कितीही जरी चांगले पदार्थ आले तरी खात नव्हता, चक्क पोहे खाताना बघून मला इतकं काही बरं वाटलं चिंटूला, तुला काय सांगू अंजली, आपला जुना चिंटू परत मिळाल्यासारखं वाटलं ग मला अंजली, असं पण इकडे आजी या अंजलीला सांगत असते आणि बाहेरून मामी ऐकत असते. ईश्वरी ही रूममध्ये असते आणि खूपच रडत असते. आता ईश्वरीला आत्याचं सर्व काही बोलणं आठवत असतं. अनाथ मुलगी तू, परकं रक्त आणि तू आमच्या घरात आली, असे सर्व काही आता या आत्याचं सर्व काही बोलणं आपल्या ईश्वरीला आठवतं आणि ईश्वरीला काही रडूच आवरत नसतं. ईश्वरीच्या मनाला खूप दुःख झालेलं असतं. ईश्वरी खूप रडत असते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की खूप आठवण येते मला, आज काय करू मी, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. कारण आता ईश्वरीचे आईबाबा ईश्वरीला सोडून जे गेलेले असतात ते सर्व ईश्वरीला आठवतं आणि ईश्वरी आपल्या आईबाबांना बोलते की बाबा व आई जाऊ नका तुम्ही मला सोडून. परंतु जे काही ह्या ईश्वरीचे आईवडील ह्या ईश्वरीला सोडून गेलेले असतात ते सर्व आता ईश्वरीला आठवतं. त्यावेळेस ईश्वरी छोटीशी असते. ईश्वरीच्या आईने ईश्वरीला आपल्या गळ्यातलं लॉकेट काढून दिलेलं असतं. त्यामध्ये आईबाबांचा फोटो असतो आणि ते लॉकेट जे ईश्वरीच्या गळ्यात असतं ते लॉकेट देऊन ईश्वरीचे आईबाबा तिथून निघून गेलेले असतात. आता ईश्वरीला आपल्या आईबाबांची खूप आठवण येते. ईश्वरी लगेच उठून बसते. ईश्वरी लगेच बोलते की माझ्या आईबाबांची एकच आठवण होती म्हणजे ते लॉकेट, आणि ते लॉकेटसुद्धा त्या भडकूचांच्या ताब्यामध्ये आहे. काय करू मी? नाही नाही, मला असं करून जमणार नाही. काही करून ते लॉकेट लवकरात लवकर मला परत मिळवावं लागणार आहे. त्यासाठी मला पैसे जमव जमवायला लागणार आहे. आता काही करून ही नोकरी मला टिकवायलाच हवी, असं म्हणत आता ईश्वरी लगेच कपाटामधून ड्रेस काढते आणि आपला ड्रेस घालते. तेवढ्यामध्ये नमू बोलते की ईशू तू कुठे चालली? तर इकडे ईश्वरी बोलते की मला ऑफिसला जायचं आहे. तर नमू बोलते की कशाला जातीस ग ईश्वरी तू नोकरीला, अगं आत्ते किती चिडली आणि आता ऑफिसला जायचं म्हणते, असे नमू ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी लगेच बोलते की मला ही नोकरी करावीच लागणार आहे ताई, कारण लॉकेट मिळवायचं म्हटल्यावर पैसे भरावेच लागणार आहे आणि इंदोरला पुन्हा जायचं म्हटल्यावर लॉकेट घेऊन जावं लागणार आहे, असं म्हणत आता ईश्वरी लगेच तो ड्रेस चेंज करण्यासाठी जाते. नमू बोलते की हे देवा काय होऊ बसतंय. इकडे राकेश आता आपल्या रूमच्या बाहेर येतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की इतकी आत्या चिडली म्हणल्यावर मुलगी काही कामावर जाणार नाही आज, आज आता ईश्वरी घरीच राहणार आणि मग माझी सेटिंग होणार, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी पटकन धावत पळत बॅग घेऊन ऑफिसला जाते. तर राकेश आता नमूकडे येतो. नमू बाहेर उभी असते. राकेश नमूला बोलतो की ही मुलगी कुठे गेली? तर आत्याला आता काय उत्तर देऊ मी, आत्या एवढी चिडलेली असताना सुद्धा ही मुलगी ऑफिसला गेली, असं नमू ही राकेशला सांगते आणि आतमध्ये जाते. राकेश बोलतो की एवढं झालं तरी ही मुलगी ऑफिसला गेली चक्क, काय करावं या मुलीला, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. ईश्वरी ही तयार होऊन इकडे सात्विक फॅशनच्या तिथे कंपनीच्या तिथे आलेली असते. ईश्वरी ही इकडे तिकडे बघते, परंतु अर्णवची गाडी तिथे नसते. आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अजून काही भडकूचंद आलेला दिसत नाही वाटतं. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की गोडाऊनमध्ये काल जेवढं काही घडलं ते सरांना सांगायलाच हवं, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता अर्णवची गाडी तिथे येते. अर्णवची गाडी आलेली ईश्वरी बघते आणि ईश्वरी पटकन अर्णवच्या गाडीजवळ जाते. तर इकडे आता अर्णव हा गाडीमधून खाली उतरतो आणि फोनवर बोलू लागतो. ईश्वरी ही बघत असते. आता अर्णवचं फोनवर बोलणं सुरू असतं. त्यानंतर आता ईश्वरीला प्रश्न पडतो की जावं की नाही अर्णव सरांकडं. तरी ईश्वरी आपली अर्णवच्या जवळ येऊन उभी राहते आणि अर्णवकडेच बघत राहते. तेवढ्यात अर्णवचा फोन बंद होतो. तर अर्णव लगेच या ईश्वरीकडे बघतो. तर ईश्वरी अर्णवला बोलते की सर. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तू माझी पी ए आहे, मग तू सारखं माझ्या पाठीमागे यायचं का, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की सर काल रात्री गोडाऊनमध्ये जे काही घडलं ते सांगायचं होतं. तर अर्णव बोलतो की काल तुझ्यामुळे माझं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की काय माझ्यामुळे? त्यानंतर इकडे ईश्वरीला अर्णव बोलतो की तू काल रात्री माझ्या घरी आली होती, तुझ्या हातचे पोहे खाल्ले म्हणून माझे पैसे कमी झालेले नाही, लक्षात असू दे, ते पैसे तुला द्यावे लागतील, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की अहो, एखाद्याचा जीव वाचवणं आणि जीव वाचवणारा जर माणूस इतका हिशोब लावू शकतो तर आज हे माझ्या डोळ्यासमोर आलेलं आहे, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. तर आता इकडे ईश्वरीची जी काही ओढणी असते ती अर्णवच्या गाडीमध्ये अडकते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला काही ती ओढणी काढता येत नसते. तर आता अर्णव तिथे जवळच उभा असतो. अर्णव आता स्वतःच्या हाताने ती ईश्वरीची ओढणी काढतो, परंतु ईश्वरीची ओढणी पूर्णपणे फाटलेली असते. आता इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की तुझं नशीबही तुझ्या सारखंच फाटकं आहे, बघ तुझी ओढणीसुद्धा फाटली, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता ईश्वरी घरी येते. आत्या ही दरवाजामध्येच उभी राहते. आत्या बोलते की तुला जर ही नोकरी करायची असेल तर तुला माझ्या घरात राहता येणार नाहीये, सांग मला तुझा निर्णय काय आहे तो. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की आत्या मला तर नोकरी करायचीच आहे, असं पण इकडे ईश्वरी आता या आत्याला सांगते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.